मकर संक्रांतीला महिला वर्ग काळी साडी घालतात संक्रांतीला नव्या नवरीला काळी साडी आणि हलव्याच्या दागिन्यांनी करतात ही एक परंपरा आहे तसेच लेण म्हणून वाण वाटतात एकमेकांना वाण देण्याची ही परंपरा वर्षानुवर्षे चालत आली आहे लग्नानंतर ती पाच वर्ष वेगवेगळ्या सौभाग्यदानाच्या वस्तू जसे की कुंकाच्या डब्या कंगवा आरसे बांगड्या काळे मणी सर इत्यादी देतात व नंतरच्या वर्षी आपल्याला हव्या असलेल्या इतर वस्तू देतात वाण देताना प्रश्न पडतो तो वान म्हणून काय द्यावे आपल्या घरात लक्ष्मी कृपा राहावी आणि वान काय द्यावे हा प्रश्न सुटावा यासाठी या गोष्टी या वान म्हणून तुम्ही देऊ शकता या गोष्टी कोणकोणत्या आहेत आणि त्याचे महत्व काय आहे ते जाणून घेऊया पहिलं म्हणजे आरसा स्त्री ही घरातील लक्ष्मी मानली जाते आणि आरसा हे सौंदर्याचं प्रतीक आहे या आरशात पाहून लक्ष्मी सारखं सौंदर्य लाभावं असा साज शृंगार महिला करतात तसेच आर्थिक संबंधित समस्या दूर करण्यासाठी घराच्या उत्तर आणि पूर्व दिशेला भिंतीवर आरसा लावावा असे म्हणतात की या दिशेला आरसा लावल्यास व्यवसायात सुरू असणाऱ्या पैशांची संबंधित समस्या दूर होतात तसेच अचानक धनलाभाचीही संधी मिळते यामुळे सर्व सुवासिनींना वान म्हणून तुम्ही आरसा भेट देऊ शकतात बांगड्या लग्नावेळी वधूच्या हातात ज्या बांगड्या घालतात त्यांना वज्र चुडा म्हणतात ह्या सुद्धा लग्नामध्ये सौभाग्याचा अलंकार म्हणून वापरतात तो चुडा हिरव्या किंवा पोपटी रंगाचा असतो काही ठिकाणी तो लाल असतो स्त्रियांच्या काही रोगांवर काचेच्या बांगड्यांचा चांगलाच उपयोग होतो बांगड्या घातल्याने त्यांच्या चेहऱ्यावर तेज येते आरोग्याच्या दृष्टीनेही बांगड्या अनुकूल परिणाम होतो बांगड्या घातल्यामुळे स्त्रिया आकर्षक दिसतात धार्मिक माहितीनुसार ज्या विवाहित महिला बांगड्या घालतात त्यांच्या पतींचे वय वाढते ज्या ठिकाणी महिलांच्या हातातील बांगड्यांचा आवाज राहतो त्या ठिकाणी देवी देवतांची विशेष कृपा राहते आपल्या संस्कृतीत देवा देवीलाही हिरवा चुडा चढवला जातो म्हणून तुम्ही सुवासिनींना बांगड्या भेट देऊ शकता यामुळे घरामध्ये सुखशांती समृद्धी राहते असे सांगितले जाते कि कुंकू किंवा सिंदूर लग्न झालेल्या स्त्रीसाठी कुंकू हा सौभाग्य अलंकार मानला उत्तर भारतात कुंकवापेक्षाही भांग भरण्याला अधिक महत्व आहे भांगात सिंदूर भरणे हे सौभाग्याचे लक्षण आहे कुंकू लावताना भूमध्य आणि अज्ञाचक्र यावर दाब दिला जातो आणि तेथील बिंदू दाबले जाऊन चेहऱ्यांच्या स्नायूंना रक्त पुरवठा चांगला होतो कुंकुवामुळे वाईट शक्तींना आज्ञाचक्रातून शरीरात शिरायला अडथळा निर्माण होतो कुंकू हे शक्ती स्वरूप आहे यामुळे सुवासिनींना वाण म्हणून कुंकुवाची डब्बी किंवा सिंदूर भेट देणे शुभ ठरेल तुळस अनेक धार्मिक कार्यामध्ये तुळशीचा वापर केला जातो तुळशी विवाहानंतरच लग्न कार्याला सुरुवात होते यामुळे घराच्या अंगणात तुळस असतेच शास्त्रानुसार घरासमोर तुळस असल्यास रोज तिची पूजा करावी संध्याकाळी तिच्या समोर दिवा लावावा तुळशीच्या झाडामुळे घरात सकारात्मक ऊर्जा राहते त्यामुळे घरात सुखशांतीचा वास असतो तुळशीमध्ये अनेक औषधीय गुणही आहेत तुळशीच्या पानांचे सेवन केल्याने रोगप्रतिकारक क्षमता वाढते यामुळे वाण म्हणून तुम्ही सुवासिनी तुळशीचे रोप देऊ शकता यामुळे तुमच्या घरावरही लक्ष्मी कृपा राहील